हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर आज आमच्या गाडीची डिलिव्हरी आहे. मम्मीला माहीत नाही, मम्मीला सगळं खोटं सांगितलं आहे. काय खोटं सांगितलं ते मी नंतर सांगते. आणि आता चाललो आहे, नाही आत्ताच सांगते, राहू देत. विनूचे एक म्हणजे त्यांचं नाव नाही सांगू शकत मी, तर आहेत एक मोठे हस्ते आहेत आणि त्यांच्या घराची वास्तुशांती आहे असं सांगितलं आहे. आणि विनूने तिला घेऊन आलं आहे गावाकडून. मम्मी खाली आहे आता आणि आता वेळ झाला ॲक्च्युली खूप, तर पटापट एक दहा मिनटामध्ये आवरणार आणि आम्ही चाललो आमच्या गाडीची डिलिव्हरी घ्यायला. आणि खूप एक्सायटेड आहे. आता बघू ते कसं काय काय एक्झिक्यूट होणार आहे माहीत नाही. रेडी होते पटापट मी.
हे जे रेझर्स आहेत ना कार्मेसीचे आहेत आणि खूप छान क्वालिटी आहे याची. त्यानंतर म्हटलं छोटूसा मेकअप करूयात, कारण व्हिडिओ वगैरे शूट करायचा होता, त्यामुळे पटापट आवरायला घेतलं. आधी एवढी मी एक्सायटेड नव्हते बुकिंग केल्यानंतर, पण आज काय माहिती अचानकच एक्साइटमेंट खूप जास्त झाली होती. त्यात मम्मीला पण सरप्राईज द्यायचं होतं. सो ते कसं काही प्लॅन होईल, एक्झिक्यूट होईल हेच थोडंसं टेन्शन होतं. ही नवीनच मागवलेली लिपस्टिक आहे, खूप छान शेड आहे. मी टॅग केले, नक्की चेक करा.
ओके, तर आम्ही असं छान छान रेडी झालो आहे. मम्मी चालली आमची मस्त वास्तुशांतीला आणि मी माझं शूट आहे एक साडीच्या शॉपचं. राजनंदिनी आणि नरेंद्र थांबतील ऑफिसमध्ये त्यांच्या. आणि आणि काय काय नाही बाळा, घाबरू नकोस. ठीक ठीक.
वेळ लागलाय कुणास ठाऊक. दहा मिनिटं थांबून यायचं म्हणून.
आणि जेवत नाहीस?
जेवायचं ते सुटायचं जेवण झालं की.
उसको खाना खिलाओ राजनंदिनी को. चला हे तर नाही पैसे दे त्यांना, आतल्या कप्प्यात आहेत बघ.
आहे की माझ्याकडे काय
नको सांग.
इधर.
तो तिथं आहे आतमध्ये, तो आतमध्ये तिथं आहे विनू.
कुठे?
तो काय दिसत ना?
हा, इथे कार्यक्रम आहे.
होय.
मम्मीला असं वाटत होतं की इथून विनू तिला घेऊन जाणार आहे जिथे वास्तुशांती आहे. ती कन्फ्यूज झाली होती की नेमकं कुठे आलोय, काय चाललंय, तिला काहीच समजत नव्हतं. त्याची नवीन घेतलेल्या गाडीचं काहीतरी काम आहे असं सांगून विनू घरातून आला होता बाहेर. आणि मम्मीला असं वाटत होतं की इथे त्याचं काहीतरी काम आहे, आता ते करून आम्ही रिटर्न जायचं वास्तुशांतीच्या इथे.
असं काय सगळं मला ऐकून बघ.
काय खरंच काय सांगा की रे?
खरं नाही, बघायला आलोय गाडीचं. चला.
आमच्या मम्मीची खूप इच्छा होती की आमच्या तिघांच्याही गाड्या दारात लागलेल्या असाव्यात. भावाने तर परवा घेतलीच आणि त्यानंतर माझीही झाली. आता दीदी बहुतेक ती कोल्हापूरला शिफ्ट झाल्यावरतीच घेईल, कारण तिथे तिला पार्किंगसाठी काही सोय नाही आहे. त्यामुळे आता ती कोल्हापूरला जेव्हा शिफ्ट होईल त्याच वेळेस ती इकडे घेईल. मग ऑक्टोबर एंडला आम्ही गाडी बुक केली होती आणि खूप दिवस गेले. आम्ही सारखं त्यांना कॉल करत होतो की आली का गाडी, कधी येणार आहे, पण त्या गाडीला थोडंसं डिमांडमध्ये असल्यामुळे ना लवकर भेटतच नव्हती आम्हाला. मी लग्नाला गेले होते ना, तर त्याच वेळेस गाडी आली होती आणि मला खूप इच्छा झाली होती, म्हणजे दीदी जिजू सगळे होतेच तिथे, तेव्हाच त्यांना सांगायचं होतं, पण खूप कंट्रोल केलं कारण त्यांनाही सरप्राईज द्यायचं होतं मला. खूप वर्षापासूनची इच्छा होती गाडी घ्यायची आणि फायनली ती आज कंप्लीट होते आहे. खरं तर नरेंद्रांच्या धाडसामुळे हे सगळं शक्य होते म्हणायला हरकत नाही. प्रत्येक वेळेस घर घेताना वगैरे आम्ही असं खूप जास्त विचार असं कधीच केला नाही. आपण करू शकतो हे आणि आपल्याकडून होऊ शकतं हे नेहमीच कॉन्फिडन्स आमच्यामध्ये होता. त्यामुळे यावेळेस म्हटलं आता गाडी घ्यायची तर घ्यायची, जास्त विचार नाही करायचा. आणि आता या वयात नाही तर कधी चालवणार गाडी, कधी एन्जॉय करणार, नंतर करू नंतर घेऊ असं म्हणत म्हणत मग ती वेळ निघून जाते आणि मग म्हातारपणात तर आपल्याला ते एन्जॉय करणं शक्यही होत नाही. मग म्हणलं चला आपण घेऊनच टाकूयात. खूप कमी लोकांना माहिती होतं गाडी घेतलेलं, सगळ्यांना सरप्राईज द्यायचं होतं, त्यामुळे कोणाला मी आयडियासुद्धा येऊ दिली नव्हती याची. बाहेरच मोस्टली गाडीची डिलिव्हरी असते, पण आम्हाला आतमध्ये हवी होती, सो त्यांनी अलोसुद्धा केलं. राजनंदिनीचा हा जो ड्रेस घातला आहे ना, तर तो ॲक्च्युली स्लीवलेस आहे आतमध्ये आणि वरती ते जॅकेट आहे. आणि हिला ना मी ते काढलं होतं, म्हणलं उगाच दुपारचं गरम होतं, पण तिने स्वतःहून मागे लागून घातलं होतं. त्यानंतर आम्ही गाडीची पूजा करायला घेतली.
नाही ते कलर तसं बसणार नाही. हम्म.
पूजा, त्यानंतर फोटोशूट, व्हिडिओशूट सगळं आवरलं आणि मेन होतं ते काही सायन्स बाकी होते तर तेच करून घेतले. गोकुळ शिरगावच्या इथे जी युनिटी मोटर्स आहे तर तिथे आम्ही गाडी घेतलेली आहे.
ते हे होईल त्याच्यात.
आणि फायनली आम्ही आमची कार घेऊन चाललोय घरी. मातोश्री, काय फिलिंग आहे तुमच्या?
लई खुश वाटू लागले मला. एका महिन्यात दोन दोन सरप्राईज मिळाली.
येस,
लेकाची बुलेट, तुझी कार, भारीच.
<laughs> असलं सरप्राईज झाले. मला असं वाटलं होतं की या रोडला आल्यानंतर मम्मीला असं वाटेल की
अगं मला हे रोड कायचं माहिती आहे, कधी बघून
तरी कोवाडकडे जायचं रोड आहे मम्मी हा.
नाही, माझ्या लक्षात येत नाही बाई तेवढं. कुठे मी सारखा तेवढं लक्षात येतोय. गाडीत नाही येतोय, गाडीत जातोय, काय बघत नाही मी. मला ते मस्करीत विनूस म्हणू लागले, मी गाडी घेतलीच रे. तिथे मोटर्स मध्ये आल्यावर मला वाटतं त्याच्या बुलेटचं काय काम आहे म्हणाला का काय, ते इथनं नेतो म्हटलं नाही मला त्यांना.
हम्म. पुढे जाणार गाडी, ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग मोड होते.
म्हटलं त्याच्यासाठी आलाय म्हणू लागले मी. लक्षच नाही माझं ते गाडीचं, डुबकीतच नाही म्हणजे तू गाडी घेतलीच आहे ती.
<laughs> आता महिना झाला होता आम्ही गाडी बुक केली होती. नो ऑक्टोबर एंडला ना नरेंद्र?
होय.
ऑक्टोबर एंडिंगला आम्ही गाडी बुक केलेली. त्याच्यानंतर इतकं म्हणजे या गाडीला डिमांड होती की आम्हाला लवकर भेटत नव्हती. आम्ही त्यांच्या मागे लागून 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 शेवटी आता ही गाडी हां ब हां यांच्या मागे लागून लागून आम्ही ही शेवटी ती लवकर भेटली आता.
विनूला बसवा ना गाडीत, गाडीत बसवा ना.
तरी पण गेले किती दिवस गेले नरेंद्र? महिना गेला की है नाही.
हम्म.
जेवण करून जायचं म्हणून चाललं होतं, आता इथंच जेवण करून घरी जायचं. बट भाऊ राय आमचे म्हणतात की नको, गाडी ही लक्ष्मी असते, पहिल्यांदा आपल्या दारात घेऊन जायची. म्हणून मग आम्ही हॉटेलचा प्लॅन कॅन्सल करून आता ऑर्डर करणार आहे. एक महिन्यापूर्वी म्हणजे असं आमचं चालूच होतं, दोन तीन वर्षापासून चालू होतं आम्हाला गाडी घ्यायची आहे, गाडी घ्यायची आहे. पण ते काहीतरी काहीतरी शक्य होत नव्हतं. त्यानंतर जेव्हा आम्ही घर घेतलं हे नवीन, तर त्याच्याऐवजी आम्ही गाडी घेणार होतो. आता फ्लॅट तर होता, तर गाडी घ्यायचा असं प्लॅन होता आमचा. पण पुन्हा असं झालं की यार राहू दे, आपण घर घेऊयात आधी, घर मोठं घर होणं महत्त्वाचं आहे म्हणून ते केलं. मग गाडीचं तर असं मनात प्लॅनही नव्हता की आत्ता घ्यायचं आहे आपल्याला म्हणून. अचानकच नाही, इकडून जाऊयात का आपण? इकडून पण जाता येते.
कशाला जाऊया की
बरं ठीक आहे. अचानकच असं झालं की चला आता गाडी बघूयात. आणि राजनंदिनीला पण घेऊन थोडंसं अवघड होत होतं आम्हाला, टू व्हीलरवरनं ट्रॅव्हलिंग करणं, शॉपिंगला काय गेलो तरी खूपच प्रॉब्लेम व्हायचा. मग अचानक आलो, नरेंद्रने ऑलरेडी दोन दिवस गाड्या पाहिल्या होत्या बऱ्याचशा. मग ही गाडी त्यांनी बघून गेले होते आधी. आणि असं झालं की घ्यायला आधी महिंद्राची गेले होते, त्यानंतर टाटामध्ये आलो आणि मग टाटाचे फीचर्स वगैरे सगळे चांगलेच आहेत. आणि एक दुसरी आम्ही फायनल करत होतो, त्यात मग नरेंद्रना ही दिसली डार्क एडिशन आणि ही इतकी भारी वाटत होती की आम्ही सगळा विचार सोडला आणि हीच फायनल केली शेवटी. आणि या कलरसाठी म्हणून एक्स्ट्रा पैसे गेलेत आमचे, पण म्हणलं की एकदाच होते गाडी घ्यायची तर चांगलीच घ्यायची. आणि मग फायनली येस आमची गाडी झालेली आहे. <laughs> आता चाललो आहे घरी, पटकन जेवण ऑर्डर करते आणि आपण थोड्या वेळात भेटूयात पुन्हा. तर आता आम्ही चाललेलो आहोत घरी, मस्त जेवण केलं.
तर आधी प्लॅन झाला होता की जेवण घेऊन मागूयात घरीच आणि घरी जाऊन जेवूयात, पण अचानक भावाच्या मनात काय आलं काय माहिती, तो मला जेवूनच जाऊयात, कारण सगळ्यांना भूक लागली होती. दोन अडीच वाजले होते, त्याच्यामुळे सकाळी मी ब्रेकफास्ट केला होता, पण तरी आता भूक लागलेली भरपूर. तर आता मी चाललेलो आहोत घरी आमच्या. तर राजनंदिनी काय एकटी आपली खाली बसायला तयार नाही अजून, हळूहळू सवय झाल्यावरती बसेल आहे ना पिल्लू. एक गोंड्या एक गोंड्या. आणि इथं आमचा मामा पण आहे सोबत गाडीवरती. ये तू काय खाल्लास? काहीच खाल्लं नाहीस तू आता. हा दुमे काहीच खाल्लं नाहीस तू. मारायच नाही मला, मला मारतीस.
रात्री आमची आत्या वगैरे आणि आमचं न्यूली मॅरिड कपल आलं होतं देवदर्शनासाठी. मग भेटून जायचं म्हणून ते घरी आले होते. म्हणजे त्यांना आहेर वगैरे सगळं करून घ्यावं. आणि नेमकं संध्याकाळी ना शेगडी बिघडली होती माझी आणि मग त्यामुळे जेवणाला खूपच उशीर झाला असता, म्हणून मग आम्ही म्हटलं बाहेरच जाऊयात. आहेर वगैरे सगळं करून घेतलं आणि हे शूट माझ्या मातोश्रींनी केलं आहे. कुठल्या कुठे <laughs> जो मेन शूट करायचं ते तर नाहीच झालं, वरचंच काहीतरी शूट करते ती. तर यानंतर ना जेवायला आम्ही इथेच जवळ आमच्या इथे रॉयल पार्क म्हणून एक हॉटेल आहे, तर तिथे जाणार होतो. देवदर्शनासाठी सकाळी हे लोक आले होते, मी त्यांना राहायचा आग्रह केला, बट नेक्स्ट डेला मामांना ड्युटी होती आणि आता लग्नाच्या ह्याच्यात पण सुट्टी वगैरे झालेली, त्याच्यामुळे मग ते म्हणले की आता राहणार नाही, परत पुन्हा कधीतरी येऊ. इतकी छोटी छोटी ही मुलं होती आणि किती लवकर मोठी झाली, म्हणजे कधी ही वर्ष सगळी निघून गेली समजलंच नाही. आणि आता लग्न पण होत आहे त्यांचे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओच्या खाली जर तुम्हाला हाईप नावाचा ऑप्शन दिसत असेल तर त्यावरती क्लिक करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि कॉमेंटसुद्धा नक्की करा. चलो बाय.